हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी योग्य प्रमाणासह जाळीदार मऊसूत चविष्ट ढोकळा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अशा पद्धतीने जर एकदा ढोकळा बनवून खाल तर पुन्हा कधीही तुम्ही बाहेरचा ढोकळा आणणार नाही, इतका हा छान होतो. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा, म्हणजे तुम्हीसुद्धा असा मऊसूत चविष्ट जाळीदार ढोकळा घरच्या घरी बनवू शकाल. ढोकळा बनवण्यासाठी मी पाव कप म्हणजेच 3 चमचे साखर घेतलेली आहे, 3 टेबलस्पून. पाव कप म्हणजे 3 चमचे तेल घेतलेलं आहे. सपाट हाफ टीस्पून मीठ घेतलेलं आहे आणि हाफ टीस्पून दाणेदार सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे. टीस्पूनसाठी चहाच्या डब्यातील किंवा मसाल्याच्या डब्यातील छोटा चमचा वापरला तरी चालेल. थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे आणि अगदी थोडीशी म्हणजे चिमूटभर हळद घालायची. हळद जास्त झाली तर ढोकळा लालसर किंवा काळपट होऊ शकतो, त्यामुळे हळद बेतानेच घालायची. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे, विरघळून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 कप पाणी घालायचं आहे. साखर आणि सायट्रिक ॲसिड पूर्णपणे विरघळेपर्यंत फेटायचं आहे. पूर्ण विरघळलं गेलं पाहिजे, त्यामध्ये एकही कण राहता कामा नये. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. 2 कप बेसन चाळणीने अगोदरच चाळून घेतलेलं आहे. हलकंसं प्रेस करून 2 कप मोजून घेतलेला आहे. ते चमच्याने अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकसारखं करून घ्यायचे. बेसन चाळणीने चाळून घेतल्यामुळे एकही गुठळी राहत नाही आणि ढोकळासुद्धा हलका होतो, जाळीदार होतो. सुरुवातीला चमच्याने मिक्स केल्यानंतर एक बीटरच्या साहाय्याने एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं आहे. ढोकळ्यासाठी सरसरीत बॅटर हवं आहे. आपण अगोदर 1 कप पाणी घेतलेलं होतं, आता यामध्ये पाव कप पाणी घालायचं आहे. 2 कपाला 1.25 कप पाणी पुरेसं आहे. आता यामध्ये हाफ टीस्पून बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे, डायरेक्ट मिक्स नाही करायचं. 2 ते 3 मिनिटे हळूवार फेटून घ्यायचं आहे, खूप जोरात नाही. सोड्याचे कण चुकूनही त्यामध्ये राहिले तर लाल रंगाचे ढोकळ्यावर डॉट डॉट दिसतील. भांड्याला अगोदरच मी तेल लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हे जे मिश्रण आहे हळूवारपणे ओतून घ्यायचं आहे.
अर्ध्यापर्यंत बॅटर घालून घ्यायचं, थोडं वरती घातलं तरी चालेल आणि टॅप करायचं आहे. उकळत्या पाण्यावर डब्बा ठेवायचा आणि घट्ट झाकण लावायचं आहे आणि लो ते मीडियम गॅसवर 25 मिनिटे ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. मी झाकण बदलवलं होतं मध्ये, हवा जात होती म्हणून. 25 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे आणि 5 मिनिटे तसाच ठेवायचा आहे ढोकळा कढईमध्येच. नंतर एका ताटामध्ये उलटून घ्यायचा. तेल व्यवस्थित लावल्यामुळे ढोकळा सहज निघालेला आहे आणि तुम्ही बघू शकता छान जाळीदार ढोकळा झालेला आहे आणि अगदी मऊसूत झाला आहे. पण गरम असतानाच लगेच कट करायचा नाही, नॉर्मल होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत फोडणीची तयारी करायची. 2 ते 3 चमचे तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये राई घालून घ्यायची, बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या, हिंग घालायचा, कढीपत्ता घालायचा आहे थोडासा आणि अर्धा चमचा यामध्ये मी तीळ घालून घेतलेले आहे. थोडंसं परतलं गेलं की यामध्ये पाऊण कप पाणी घालायचं आहे. 1 कप घातलं तरी चालेल. ढोकळा छान मऊसूत होतो, खाताना घशात अटकत नाही. मी पाऊण कप घातलेला आहे. आंबटपणासाठी लिंबू नसल्यामुळे मी पाव चमचा सायट्रिक ॲसिड घातले, 1 चमचा साखर घातलेली आहे. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपण अगोदरसुद्धा घातलेलं होतं बॅटर बनवताना, त्यामुळे अगदी थोडंसं घालायचं आहे, 2 ते 3 चिमूट. आणि एक उकळी येऊ द्यायची, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस लगेचच बंद करायचा आणि ढोकळा कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित थंड झालेला आहे आणि ढोकळा अगदी छान सहज कट होतोय. ढोकळ्यामध्ये पाणी कमी झालं तर ढोकळा कोरडा होतो, कट करताच तो तुटतो आणि पाणी जास्त झालं तर ढोकळा खाली बसतो, तो तयार होत नाही व्यवस्थित. तुम्ही बघू शकता किती छान कट झालेला आहे आणि एकदम मऊसूत आणि जाळीदार असा ढोकळा झालेला आहे. फोडणीसाठी सुद्धा 2 कप बेसनसाठी पाऊण ते 1 कप पाणी घ्यायचं, म्हणजे ढोकळा खाताना कोरडा होत नाही आणि घशात अटकत नाही, खूप छान मऊसूत लागतो. आणि फोडणीत लिंबू रस, मिरची, तिखट, हिरवी मिरची आणि साखर घातल्यामुळे छान आंबट गोड अशी तिखट चव येते, छान लागतो ढोकळा. आणि ओलं खोबरं कोथिंबीर घातल्यामुळे ढोकळा अजूनच छान लागतो आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतो.
एकदम बाहेरच्यासारखा ढोकळा होतो, जाळीदार मऊसूत आणि चविष्टसुद्धा तितकाच होतो किंवा त्यापेक्षाही जास्त छान लागतो. आता यावर आपल्याला भरपूर अशी फोडणी घालून झाल्यानंतर कोथिंबीर घालायची आणि ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. आणि त्यातलं थोडंसं पीठ उरलं होतं त्याचासुद्धा मी छोट्याशा डब्यामध्ये ढोकळा बनवून घेतलेला होता आणि तो ढोकळासुद्धा खूप छान झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान ढोकळा झालेला आहे. यावरसुद्धा मी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. 10 मिनिटांनंतर ढोकळा खायला घ्यायचा, लगेच नाही. या सर्वांची चव ढोकळ्यामध्ये व्यवस्थित उतरली गेली पाहिजे. तुम्हाला आजची ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.